धगधगत्या कुंडात पेटल्या राष्ट्राभिमानाच्या ज्वाला, निधर्मीपणाचा मंत्र सांगण्यास सोसल्या त्या किती झळा, निधर्मीपणाचा मंत्र सांगण्यास सोसल्या त्या किती झळा. समाजाचे कुटुंब करुनी दाखवला तो ईश्वर, समाजाचे कुटुंब करुनी दाखवला तो ईश्वर. प्रणाम माझा तुझ्या चरणी वीर सावरकर, प्रणाम माझा तुझ्या चरणी वीर सावरकर. जन्मजात देशभक्त, स्वदेशीचे पुरस्कर्ते, प्रखर क्रांतिकारक, विज्ञाननिष्ठ, तर्कसिद्ध हिंदुत्वाचा भाष्यकार, थोर संघटक, आग्रही आणि सक्रिय समाजसुधारक, गतकाळातील घटनांचे संकलन करून स्फूर्तिदायक ग्रंथ लिहिणारे इतिहासकार, नवनवीन शब्द देणारे भाषाशास्त्रज्ञ, द्रष्टा राजकारणी, ओजस्वी वक्ता आणि प्रतिभाशाली साहित्यिक अशा अनेकविध आपल्या गुणांच्या माध्यमातून आपले संपूर्ण जीवन हे केवळ देश, मातृभूमी आणि स्वातंत्र्य यासाठी झोकून देणारे थोर स्वातंत्र्यवीर म्हणजेच विनायक दामोदर सावरकर यांना अभिवादन करून मी आजच्या वक्तृत्वास सुरुवात करते. आसिंधु सिंधू पर्यंता यस्य भारत भूमिका पितृभू पुण्यभूश्चैव सवय हिंदुरीती स्मृतः. अर्थात सिंधू नदीपासून ते सागरापर्यंत पसरलेल्या या भूमीला पितृभू आणि पुण्यभूमी मानतो तो फक्त हिंदू, मग तो कुठल्याही जाती धर्माचा का असेना. मुळात हिंदू हा केवळ धर्म नाही तर ती जीवन प्रणालीच आहे. हिंदू धर्म हे नाव कोणत्याही एका विशिष्ट धर्माचे तसेच पंथाचे विशेष व अनन्य नाव नसून या सर्व धर्मांची तसेच पंथांची ही भारतभूमी हीच पितृभूमी आणि पुण्यभूमी आहे. या साऱ्यांना समावेशिणाऱ्या धर्मसंघाचे हिंदू धर्म हे सामुदायिक अभिधान आहे. इतकी अत्यंत सोपी अशी व्याख्या सावरकरांनी हिंदुस्थानाची केल्याचे आढळते. हिंदू या दोन अक्षरात अगस्तीच्या ओंजळीतील महासागर तसे 30 कोटी लोकांच्या राष्ट्राचे राष्ट्र सामावले आहे. सावरकरांनी हिंदू धर्माची महती व त्याचा योग्य अर्थ सांगितलेला आहे. त्यांच्या मते आपल्या वंशातील मूळ पुरुषांनी आपल्या राष्ट्राला आणि लोकांना देण्याकरिता जे पहिले आणि जवळजवळ पाळण्यातलेच नाव निवडले ते म्हणजेच सप्तसिंधू, सिंधू नदीच्या समृद्ध खोऱ्यात राहणारे ते सिंधू आणि इतर जगातील जवळजवळ सर्वच राष्ट्र आपणास सिंधू किंवा हिंदू या नावाने ओळखत असत.
स्वातंत्र्यवीर सावरकर हे सर्व हिंदू बांधवांना असे आवाहन करतात की यज्ञकुंडात अग्नी ज्याप्रमाणे कायम प्रज्वलित राहत असते त्याप्रमाणे तुम्ही हिंदुत्वाची स्फुलिंग कायम जतन करून ठेवा आणि वेळ येताच त्यावर फुंकर घालून संपूर्ण भारत खंडभर त्यांचा डोंब उसवून दिला की काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत हिंदुत्वाच्या भावनेने संपूर्ण जनता भारली जाईल. त्यापुढे जाऊन सावरकर सांगतात की हिंदू माणूस ज्यावेळी जगाला काही सांगण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याचे सांगणे हे गीतेच्या वा बुद्धाच्या उपदेशाहून फार वेगळे असत नाही, हेही तितकेच खरे आहे. अन्य धर्मांप्रमाणे हिंदू धर्माचे एक धर्मपुस्तकही नाही. उदाहरण, मुस्लिमांचा कुराण हा त्यांचा धर्मग्रंथ आहे, तसे आपले नाही. आपला धर्मविकास हा कोणत्याही एका पुस्तकाच्या पुठ्ठात सामावू शकणारच नाही. काहीही झाले तरी बुद्धिवादाच्या दृष्टीने एकंदरीत पाहता धर्मात ग्राह्यतम धर्म असेल तर तो फक्त हिंदू धर्म होय, असे सावरकर सांगतात. आपली हिंदुत्वाची संकल्पना व्यापकपणे मांडल्यावर ते ठामपणे सांगतात की हिंदुस्थान हा फक्त हिंदूंचाच देश आहे. वस्तुतः जो समाज देशात बहुसंख्य रीतीने राहत असतो त्याचाच समाज मानल्याची प्रथा संपूर्ण जगात आहे. या नात्याने तर हिंदुस्थान हा फक्त हिंदूंचाच आहे, पण त्याशिवायही तो हिंदूंचाच असल्याचे आणखी काही निश्चित गमक सांगता येईल. ते म्हणजेच हिंदुस्थानाच्या उद्धाराचा प्रयत्न कोणी केला ते पाहणे होय. हिंदुस्थानाच्या स्वातंत्र्याच्या 1857 पासून सुरू झालेल्या लढ्यात कोणी खरा त्याग केला, हिंदूंनी का मुसलमानांनी? हिंदुत्वाच्या कल्पनेबाबतीत सावरकरांचे विचार हे अतिशय स्पष्ट आहेत. योग्य तो बदल स्वीकारण्याची ही त्यांची तयारीच असे. योग्य तो बदल स्वीकारण्याची ही त्यांची तयारीच असे, हे त्यांच्या आचार आणि विचारातून ठामपणे स्पष्ट होत असे. रत्नागिरीतील पतित पावन मंदिर हे त्याचे स्पष्ट उदाहरणच आहे. मानवाच्या भल्याकरिता आपल्या रूढी परंपरा मोडायची आणि चौकटी तोडायची ही त्यांची नेहमीचीच तयारी असे. धर्म आणि राष्ट्रधर्म याच्या संकल्पना स्पष्ट करताना सावरकर सांगतात की हिंदू धर्म हा कोणत्याही रूढी परंपरांमध्ये तथाकथित चौकटीत अडकून राहणार नाही, तर बदलत्या समाजाला पोषक होईल अशा पद्धतीने आपले स्वरूप बदलणे हा तर हिंदू धर्माचा स्वभावच आहे.
पण जर तुम्ही आमच्याकडूनच बदलण्याची अपेक्षा करत असाल तर ते सर्वस्वी चुकीचे आहे. या जगात आपल्याला जर हिंदुत्वाचे मानाचे राष्ट्र म्हणून जगायचे असेल तर तसा आपला अधिकारच आहे आणि हे राष्ट्र हिंदू ध्वजाखाली स्थापन झाले पाहिजे. या नाही तरी पुढच्या पिढीलाही वल्गना खरी ठरेल. म्हणून मी हा वारसा तुम्हाला देत आहे. अशा या महान द्रेष्टा समाज सुधारकाला, महान तत्वचिंतकाला आणि हिंदू धर्माचा खराखुरा अर्थ समजलेल्या या महान देशभक्ताला माझे लाख प्रणाम, माझे लाख प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.